लातूरात भाजपच्या माजी नगरसेवकाने केली महिलांना शिवीगाळ, गुंडगिरीचा व्हिडिओ व्हायरल. लातूर शहरातील प्रभाग क्रमांक 16 मधील भाजपच्या एका नगरसेवकाने रस्त्यावर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत असताना महिलांनी अतिक्रमण करण्यास विरोध केला. त्यावेळी संतापलेल्या भाजपच्या माजी नगरसेवकाने महिलांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. काही दिवसापूर्वीच भाजपच्या एका महिला माजी नगरसेविकेला संतप्त महिलेने खडे बोल सुनावत हाकलून लावल्याचा व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. आणि आता चक्क अतिक्रमणाला विरोध करणाऱ्या महिलांनाच भाजपच्या माजी नगरसेवकाने धमकी व शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्यामुळं भाजपच्या माजी नगरसेवकांना नेमकं झालंय तरी काय, असा प्रश्न या भागातील नागरिकांना पडला आहे.
तुम्ही माणसं गोळा करा नाही दिंडी गोळा करा, माझं काही घेणं देणं नाही. मी जर चुकत असेल तर मग म्हणेल तेवढी गुन्हेगारी द्या. मी तुम्हाला शब्द बी देतो.
तुम्ही सांगून केला का आम्हाला?
काय
तुम्ही सांगितलं काय
आम्ही कंपाऊंड घेणार आहोत
आज
करणार बांधणार
इथे.
तुमच्या इथंच बाजूला मटेरियल पडले ना, का नाही
आता तुम्ही काय
अहो, आम्हाला
पडलं?
करणार आहे ते माहित राहतंय का?
झाडाने घुसल्या तर आम्ही तुमच्या घरी रात्री आला असतो.
आज तुमच्यामुळेच एवढे दिवस बंद ठेवलो होतो.
आम्ही बी नव्हतो.
आणि काय केलं तुम्ही?
कुणामुळे?
तेव्हा बी मी कंपाऊंड वॉल करूच लागतो की तुम्हीच धिंगाणा केलं की येऊन सगळ्याच्या.
कुणामुळे? कोण तिथं त्यांनी अडवल्यात, त्यांनी अडवल्या देशमुखाची.
तुम्ही कोण अडवले म्हणा, सर्वे नंबर एकच आहे ना, ये म्हणाव त्याला इथं, त्याच्या म्हणाव त्याला इथं.
बांधाव भैया, बांधा तुम्ही.
ते कोण आहे देशमुख का, त्याला बोलवा इथं.
नाही, तिथंच अडवल्या की.
अहो त्याच्या बांधले ना त्यानं, ते एवढी मोठी भिंत बांधली की दिसणार गेल्या का तुम्हाला? तेव्हा तिथंच भिंत आहे तिची.
मग आम्ही म्हणणार ते आम्ही बी भिंत बांधता, करा तुम्ही तुमचं.
हा मग कसं बांधतो मी आता? मी काम चालू केलं, मी आता थांबत नाही कुणाला बी. ए मामा चालू करा.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.